जा.
हा, ब्लाऊजच्या भावात साडी फ्री आहे. येस, झुलाची ब्रँडेड साडी आहे या monsoonsale मध्ये, तेही फक्त आठशे नव्वद ची साडी आहे. हे फक्त तुम्हाला पडणार आहे साडेचारशे रुपयाला.
ओ
ज्यांना या मान्सून ऑफर मध्ये तुम्हाला भेटणार आहे फक्त चौदाशे नव्वद रुपयाला.
वाव, खरंच खूप छान आहे साडी.
ब्रँडेड साड्या जे फक्त शंभर पीसचा स्टॉक आहे. जे पहिले आहे ना त्यांना पहिले भेटणार फक्त चारशे नव्वद रुपयाला. पॅटर्न दहा हजार पेक्षा जास्त साड्या विकली आहे. मेऱ्या साईडला पण बुटी येणार आहे फक्त. आणि रफ अँड टफ साडी पाहिजे फक्त बाराशे नव्वद रुपयाला. बुट्टा येणार अकराशे नव्वद रुपये. आणि हे जे कलर्स तुम्ही घेऊ शकता हे साडेपाचशेला तुम्हाला पडेल.
आज आपण द्वारकादास शामकुमार यांच्या वाघोली या ब्रांचला भेट दिलेली आहे. वाघोली येथे रोड लगतच शॉप आहे. टू व्हीलर, फोर व्हीलर पार्किंगची सोय आहे. भव्य दालन आहे, जिथे तुम्हाला सर्व व्हरायटी एकाच छताखाली बघायला मिळते.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉपमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जसं तर सगळ्यांना माहितीच आहे, एक महिनाभर झाला आहे इकडची आपली दुकान शोरूम, टोटल नऊ हजार स्क्वेअर फूटची दुकान आहे. आणि आता जे आता जो सीझन चालू आहे monsoonsaleचा, त्याचा धमाका इथं वाघोलीमध्ये पण आहे. आणि ते पण पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के ऑफ मध्ये तुम्हाला भारी भारी साड्या, सुंदर साड्या आणि ते एकदम फ्रेश स्टॉक तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी आपण सुरू करूया. सगळ्यात पहिले जर मी पॅटर्न तुम्हाला दाखवतो, हे तुमच्यासमोर आहे. हे आपल्या इंस्टाग्राम आणि रील्स मध्ये सगळ्यात ट्रेंडिंग पॅटर्न आहे. पॅटर्न एकदम एकदम खूप सुंदर पॅटर्न आहे. तसं मी तुम्हाला ह्याचं दाखवू शकतो. बघा, एवढा एवढी सुंदर ह्याची डिझाईन आहे. हा बघा, ह्याचा ब्लाऊज पीस खूप सुंदर पॅटर्न आहे. सुंदर नाजूक जरीचं काम केलेलं आहे. ऑल ओव्हर डिजिटल प्रिंट आहे. कलर एवढा सुंदर आहे ना याच्यामध्ये की तुम्ही म्हणणार हाच पीस आम्हाला द्या. ह्याच्यामध्ये बाकी कलर्स मी तुम्हाला दाखवतो, असे तुम्ही बघू शकता.
वाव,
एवढे सुंदर सुंदर कलर्स आहे याचे. आणि याचा रेट एकदम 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 रिझनेबल आहे. जसे हे साड्या बाहेर नऊशे रुपयाला भेटतात, आपल्या द्वारकादास कुमार सेलमध्ये पन्नास टक्के डिस्काउंट आहे. मला हे चारशे नव्वद रुपयाला भेटेल.
लेलन कॉटन आहे आणि
अप टू पन्नास टक्के डिस्काउंट आहे, फ्लॅट पन्नास अप टू पन्नास टक्के डिस्काउंट मध्ये प्युअर लिलन. आणि आपल्या ऑफिशियल यूज साठी पण खूप सुंदर हा पॅटर्न आहे.
अम, आणि येणाऱ्या श्रावणासाठी सोमवारी श्राव-, सोमवार श्रावणी येतात, त्याच्यासाठी व्हाईट
यस, ह्याच्यामध्ये तुम्ही अशी व्हाईट डिझाईन्स बघू शकता. आपण ही पण डिझाईन बघा, एवढी सुंदर आहे. हे पण तुम्ही श्रावण महिना जो येतोय पुढे, अजून त्याचा मी व्हाईटचा कलेक्शन मी तुम्हाला बघा. श्रावण महिन्यामध्ये बांधणी डिझाईनची खूप जास्त डिमांड असते, त्यासाठी आम्ही पण हे बांधणी तुमच्यासाठी घेऊन आलोय. एकदम सुंदर पीठ आहे, एकदम लाईट वेट आहे आणि एक, एकदम बेस्ट पॅटर्न आहे. जसं आपण जयपुरी बांधणी म्हणतो त्याच्यामध्ये सगळ्यात ही डिझाईन आहे. नऊशे हजार बाराशे रुपये जयपूरच्या मध्ये हे डिझाईन असतात. आपल्या मिलमध्ये आपण हे कॉपी करून घेतलेले आहे आणि एकदम सुंदर कापडमध्ये जॉर्जेटमध्ये बनवून घेतलेलं आहे. आणि ते पण रेट एकदम रिझनेबल मध्ये तुम्ही बघू शकता. हे फक्त तुम्हाला अकराशे रुपये जोडी सिंगल पीस तुम्ही घेऊ शकता. हे साडेपाचशेला तुम्हाला पडेल.
फक्त साडेपाचशे.
आणि फक्त साडेपाचशेला या मान्सून ऑफर मध्ये फ्रेश स्टॉक तुम्हाला फक्त साडेपाचशे रुपयामध्ये पडेल. प्युअर डिजिटल प्रिंट जे तुम्ही बाराशे रुपये तेराशे रुपये देऊन ब्रँडेड साड्या घेतात, तेही ब्रँडेड साड्या मी तुम्हाला फक्त देणार आहे चारशे नव्वद रुपयाला.
वाव,
म्हणजे रोज वापरा, काही अडचण नाही, लाईट वेट आहे, लांबी रुंदीला भरपूर साडी मोठी आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, अजिबात ट्रान्सफर नाही आहे. अजून आपल्याला रोज वापरायसाठी काय पाहिजे हे सगळं आपल्याला फोर इन वन भेटतंय, तेही फक्त चारशे नव्वद रुपयाला. तुम्ही साडीच्या डिझाईन्स बघू शकता, पूर्ण डिजिटल प्रिंट येणार आहे, कॉमन पॅटर्न नाहीये.
नक्कीच.
कलर्स पण असे जसे तो आपल्याला कधी पहिले घेतलेले नाही तसे कलर्स आहे, कॉमन कलर्स नाहीये, सगळे अनकॉमन डिजिटल प्रिंट कलर आहे. आणि एवढी सुंदर ह्याची बॉर्डर येणार आहे आणि तेही फक्त तुम्हाला विश्वास साडेआठशे रुपयाची साडी चारशे नव्वद रुपयाला भेटणार आहे.
नक्की.
जुग सिरोस्की मध्ये एकदम सुंदर बॉर्डर प्लस ऑल ओव्हर असं ब्रासो पॅटर्न, सोळाशे रुपयाची लक्ष्मीपतीची साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त एक हजार नव्वद रुपयाला. हा पॅटर्न तुम्ही माझ्या समोर बघू शकता, एवढा सुंदर पॅटर्न, एकदम लाईट वेट आहे आणि हेही फक्त तुम्हाला एक हजार नव्वद रुपयामध्ये भेटेल. सोळाशे रुपयाची साडी फक्त एक हजार नव्वद.
कलर रेंज पण खूप सुरेख आहेत सर.
खूप सुंदर कलर्स आहे आणि हे प्युअर आहे, प्युअर ब्रासो म्हणतात त्याला. एकदम लाईट वेट असते साडी आणि कापड खूप सुंदर असतं याचा. डिजिटल सॉफ्टी साडी हे तुम्ही माझ्या समोर बघू शकता. ज्यांना ऑफिस यूज आहे, ज्यांना ऑफिसमध्ये रोज जायला लागतं आणि रफ अँड टफ साडी पाहिजे, सुंदर पण दिसली पाहिजे, तर ही घ्या, तुमच्यासाठी आली आहे. एक हजार पन्नासची साडी आहे, फक्त तुम्हाला साडेपाचशे रुपये मध्ये या monsoonsale फ्रेश स्टॉक जो धमाका आहे त्याच्यामध्ये तुम्हाला साडेपाचशे रुपयाला साडी पडणार आहे.
एकदम
ब्रँडेड साड्या, चेतन हरी ब्रँडची साड्या, तर तुम्ही असे ब्रासोच्या साड्या तुम्ही हजार हजार रुपये बाराशे रुपयाला बाहेर घेताय. येता या ऑफरमध्ये फक्त शंभर पीसचा स्टॉक आहे. जे पहिले आहे ना त्यांना पहिले भेटणार फक्त चारशे नव्वद रुपयाला. हे बघा त्याचे डिझाईन्स मी तुमच्या समोर टाकतोय, असे भरपूर त्याच्यामध्ये डिझाईन्स येणार आहे.
वाव,
हे बघा फक्त चारशे नव्वद रुपयाला.
हजारची साडी फक्त चारशे नव्वद ला आणि क्वांटिटी.
प्लस सगळ्यात धमाकेदार आयटम द्वारकादास शामकुमार सगळ्यात जास्त साड्या कुठली विकली ना तर हा पॅटर्न आहे. दहा हजार पेक्षा जास्त साड्या विकली आहे. जेव्हा मार्केटमध्ये दोन अडीच हजार रेट होता तेव्हा आपला रेट तेराशे नव्वद होता. आता आपण अजून ह्याचं रिझनेबल रेट केले, आता तुम्हाला भेटणार हे फक्त पंचवीसशे साडी बाराशे नव्वद रुपयाला.
वा,
बाराशे रुपयाला आपण असं म्हणतोय, फक्त ह्याचा जर ब्लाऊज घ्यायला गेलो ना ब्लाऊज तेही फक्त हजार रुपयाला भेटतोय. हजार ते बाराशे रुपये किम-, किमतीचा फक्त ह्याचा ब्लाऊज येतोय.
म्हणजे आपण ब्लाऊजच्या आरीवर्कच्या ह्यामध्ये
ब्लाऊजच्या हा फक्त ब्लाऊजच्या भावात ब्लाऊज घ्या आणि साडी फ्री.
पैठणी घेऊन जा.
हा ब्लाऊजच्या भावात साडी फ्री आहे. हे बघा एवढं सुंदर काम केलेलं आहे. ऑल ओव्हर ह्याची चेन स्टिच येणार आहे आणि आता फक्त monsoonsale मध्ये फ्रेश स्टॉक तुम्हाला बाराशे नव्वद रुपये मध्ये भेटणार आहे.
सुंदर.
येस,
आणि काठाची ही पैठणी आरीवर्कच्या ब्लाऊज सोबत तुम्हाला उपलब्ध आहे फक्त बाराशे नव्वद मध्ये.
बाराशे नव्वद monsoonsale मध्ये सगळ्यात धमाकेदार ऑफर, ते पण कांजीवरम साडी, एकदम लाईट वेट सॉफ्ट कापड, तीन हजारची साडी आहे, फक्त तुम्हाला पडणार या monsoonsale मध्ये अठराशे पन्नास रुपयाला. ऑल ओव्हर साडीवर बुटा येणार. कलर कॉम्बिनेशन बघा, कॉन्ट्रास्ट बघा साडीचा, ज्याने ते प्युअरचे जे दहा हजार साडीचा जो कॉम्बिनेशन येतो ना तो सेम कॉम्बिनेशन आहे, तेही फक्त अर्ध्या किमती अठराशे पन्नास रुपयाला तुम्हाला पडणार आहे. आणि ह्याच्यात तुम्ही कलर मॅचिंग बघू शकता, एवढी सुंदर कलर मॅचिंग आहे. One side border, Kanjeevaram border, सगळे बॉर्डर ह्याच्यामध्ये मिक्स येणार आहे. फक्त दोनशे पीस अवेलेबल आहे ह्याच्यामध्ये, तर लवकरात लवकर अशी सुंदर ऑफर सोडू नका. जे तुम्ही सीझन मध्ये साडेतीन चार हजार मध्ये बघितलेल्या साड्या तुम्हाला फ-, फक्त आता पडणार आहे अठराशे पन्नास रुपयाला. जो पुढे आता सण येत आहे, गौरी गणपती, हे जे आपले येत आहे सण, या सणामध्ये अशा साड्या घेऊन जावा तर खूप सुंदर दिसेल हा पॅटर्न, फक्त अठराशे पन्नास रुपयाला.
अडीच हजारची कडियाल पैठणी फक्त तुम्हाला भेटणार या मान्सून ऑफर मध्ये फक्त बाराशे नव्वद रुपयाला.
वाव.
हे साडी तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, ऑल ओव्हर साडीवर बुट्टा येणार आहे. सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. खूप ब्रँडेड कंपनीचा हा माल आहे. त्याचे कलर कॉम्बिनेशन प्युअरला दहा हजारच्या साडीला धडक मारतात. फक्त तीन अडीच अडीच ते तीन हजार साडी बाराशे नव्वद रुपयाला. आणि तुम्हाला साईड स्क्रीनवर दिसत असेल ह्याची डिझाईन, ऑल ओव्हर साडीचा लुक असा आहे. हे साड्या तुम्ही जे बाहेर साडेतीन चार हजारला चार साडेतीन चार हजार रुपये देऊन घेतात, हेच तुम्ही साड्या वाघोलीमध्ये येऊन फक्त बाराशे नव्वद रुपयामध्ये घ्या.
आणि येणाऱ्या श्रावणामध्ये आपल्याला गौरी गणपतीला ही साडी सर खूप छान दिसणार.
एकदम येस.
गौराईला तुम्ही काठपदर साड्या जर कलेक्शन बघत असाल तर याचा पल्लू पण हटके आहे, कलर रेंज पण एकदम सुरेख आहे आणि रेट म्हणताल तर सर्वांच्या खिशाला परवडतील असे रेट आहेत. यामध्ये कलर रेंज बघा, एकदम कॉन्ट्रास्ट सुरेख दिलेली आहे. येणाऱ्या श्रावणासाठी तुम्हाला व्हाईट कॉम्बिनेशन हवं असेल तर ते सुद्धा आहे काठपदर मध्ये. लवकरात लवकर हे कलेक्शन खरेदी करण्यासाठी, ही साडी खरेदी करण्यासाठी या साडीचं नाव आहे
कडियाल पैठणी, बनारसी सिल्क, एकदम सॉफ्ट कापड, कलर कॉम्बिनेशन वाव.
कडियाल पैठणी.
आणि साडीचा पदर बघा, एवढा सुंदर पदर आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे. दोन हजारची साडी फक्त एक हजार सत्तर रुपयाला.
वाव.
आणि त्याचे कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. पुढे जे आपले सण येतात आहे, गौरी गणपती येते, बरेच सण येतात, रक्षाबंधन येतोय, ज्यांना भावाला आपली बहिणीसाठी या कुठल्याही कस्टमर जे गौरीच्या साड्या घ्यायच्या गणपतीसाठी, नका जास्त वेळ पाहू, आता हे साड्या तुम्ही घेऊन टाका. एवढे सुंदर ऑफर मध्ये तुम्हाला परत भेटणं इम्पॉसिबल आहे. दोन दोन हजारच्या साड्या फक्त तुम्हाला भेटणार आहे एक हजार सत्तर रुपयाला. बावीसशे रुपयाची लाइनिंग पैठणी, एकदम सुंदर पॅटर्न, तेही फक्त अकराशे नव्वद रुपये मध्ये.
वाव.
रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट लाइनिंग पैठणी दोन हजारच्या खाली भेटत नाही. आपल्या द्वारकादास शामकुमार जो मान्सूनचा ऑफर चालू आहे त्याच्यामध्ये हे पॅटर्न तुम्हाला भेटणार आहे फक्त अकराशे नव्वद रुपये. आणि हे जे कलर्स बघा, एवढे सुंदर ह्याचे कलर मॅचिंग दिली आहे
द्वारकादास शामकुमार यांनी खास येणाऱ्या फेस्टिवल साठी, येणारी रक्षाबंधन, गौरी गणपती तुम्हाला स्वस्त आणि मस्त जावं यासाठी ही ऑफर ठेवलेली आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्या आणि सुंदर अशी लाइनिंगची पैठणी जी मार्केटमध्ये दोन हजार दोनशे ला आहे ती आपल्या इथं असणार आहे फक्त आणि फक्त अकराशे नव्वद ला.
अकराशे अकराशे नव्वद रुपयाला.
वाव, एकदम मस्त कलर, प्युअर
मला स्वतःला आश्चर्य होतं, ज्या साड्या आम्ही दोन दोन अडीच हजार ते साड्या आम्ही अकराशे नव्वद रुपयामध्ये देतोय. आणि द्वारकादास शामकुमारचं एकमेव हेच आहे, स्वस्त विकायचं आणि भरपूर स्टॉक ठेवायचं बस.
आणि
अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपयाची वलकलाम सिल्क हे तुम्ही माझ्या समोर बघू शकता. एवढं सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, तेही फक्त तुम्हाला चौदाशे नव्वद रुपयामध्ये भेटणार आहे. या monsoonsale ऑफर मध्ये हे सगळे सिंगल सिंगल पीस आहे आणि सगळे भारी भारी साड्या, अडीच ते तीन हजारची साड्या आहे, फक्त तुम्हाला चौदाशे नव्वद रुपयामध्ये बघणार आहे. आणि हे आहे त्याचे डिझाईन्स, आणि तुम्ही ह्याचे डिझाईन्स बघू शकता, एवढे सुंदर डिझाईन्स, ह्याचे कलर कॉम्बिनेशन आहे, एकदम लाईट वेट सॉफ्ट कापड आहे, अंगालाच आपण चोपून बसणारी ही साडी आहे. आणि या मान्सून ऑफर मध्ये तुम्हाला भेटणार आहे फक्त चौदाशे नव्वद रुपयाला.
वाव, खरंच खूप छान आहे साडी.
एक नंबर साडी रक्षाबंधनसाठी तर नक्की घेऊन जा.
येस, झुलाची ब्रँडेड साडी आहे या monsoonsale मध्ये, तेही फक्त आठशे नव्वद ची साडी आहे. हे फक्त तुम्हाला पडणार आहे साडेचारशे रुपयाला.
ओ
ज्यांना देणे घेण्याच्या साड्या घ्यायच्या, ज्याला घरात पुढे लग्नाचं काम आहे त्याच्यासाठी हा खूप सुंदर पॅटर्न आहे. याचा भरपूर स्टॉक आलेला आहे, तेही वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये फक्त तुम्हाला पडणार आहे साडेचारशे रुपयाला. ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे, रिच पल्लू येणार आहे आणि पॅटर्न तुम्ही माझ्या समोर बघू शकता, एकदम सुंदर आहे. जसा साडीचा कलर तसाच फोटो येणार आहे आणि हे फक्त तुम्हाला भेटणार आहे साडेचारशे रुपयाला.
पूर्ण भरपल्लू साडी विथ ब्लाउज पीस आहे, त्यामुळे वेगळा काही ब्लाउज देण्याची गरजही नाही.
येस, गरजच नाहीये.
येणाऱ्या रक्षाबंधनसाठी, येणाऱ्या फेस्टिवलसाठी, लग्न सराईसाठी सुंदर अशी झुला ब्रँडची साडी फक्त साडेचारशे ला. क्वांटिटी आवर्जून खरेदी करायला या क्वांटिटी भरपूर आहे आणि क्वालिटी बेस्ट असणार आहे.
बत्तीसशे नव्वदची कलांजली पैठणी, तेही फक्त तुम्हाला विश्वास ना करणारा रेट फक्त एकोणीसशे नव्वद रुपयाला.
ओ
आणि हे तुम्ही त्याचे कलर्स बघू शकता, सुंदर धमाकेदार ऑफर आहे, तेही फक्त वाघोलीमध्ये द्वारकादास शामकुमार मध्ये. तर लवकरात लवकर व्हिजिट घ्या आणि असे सुंदर ऑफर सोडू नका. पस्तीसशेची कलांजली पैठणी विथ आरी वर्क ब्लाऊज, दोन हजारचा ह्याचा आरी वर्कचा ब्लाऊज आहे, तेही फक्त दोन हजार नव्वद रुपयामध्ये. हे तुम्ही हे माझ्यासमोर ह्याचे कलर्स बघू शकता, एवढे सुंदर ह्याचे कलर आहे. आणि तेही monsoonsale धमाका असल्यामुळे, कारण आपली ही नवीन शॉपची जी ओपनिंग झाली आहे त्या ओपनिंग मध्ये बत्तीसशे नव्वद ची कलांजली पैठणी विथ आरी वर्क ब्लाऊज फक्त दोन हजार नव्वद रुपयाला.
वाव, कलर रेंज सुद्धा आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहेत. आरी वर्कचं ब्लाऊज इतकं स्वस्त, आरी वर्कच्या ब्लाऊज सोबत पैठणी साडी इतकी स्वस्त आणि मस्त मार्केटमध्ये कुठेही नाही, ती आपल्या इथंच उपलब्ध राहणार आहे द्वारकादास शामकुमार वाघोली या ब्रांचला.
ऑल ओव्हर बुटी. म्हटलोय की ह्या साडी ब्लाऊज सोबत साडी फ्री, विश्वास बसणार आहे. जे ब्लाऊज तुम्ही दोन दोन हजार रुपये देऊन बाहेर घेतात, कारण हे जे ब्लाऊजचं काम तुम्ही बघा, एवढं सुंदर काम दिलेलं आहे याचं. बाकी जे आरीवरचे ब्लाऊज घेतात तुम्ही ह्याच्या त्याच्यापेक्षा ते एकदम हटके ब्लाऊज आहे आणि त्याच्यासमोर तुम्हाला ही साडी भेटणार आहे फक्त एकोणीसशे पन्नास रुपयाला.
वाव,
असं समजा ना, जे आपण ब्लाऊजवर साडी फ्री आहे तसाच हा एक पॅटर्न आहे, साडीवर ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे आणि या monsoonsale धमाकामध्ये हे तुम्हाला भेटणार आहे फक्त एकोणीसशे पन्नास रुपयाला विथ आरी वर्क ब्लाऊज,
स्वस्त आणि मस्त व्हरायटी पैठणी साडी तुम्हाला इथं ऑफर मध्ये मिळत आहे बघा एक हजार नऊशे पन्नास मध्ये.
एक एक हजार नऊशे पन्नास रुपयाला.
सुंदर.
आज आपण पॅटर्न बघा सिल्कन सिल्क हे तुम्ही बघू शकता.
वाव,
याचं सुंदर पदराचं काम बघा, कापड एकदम सॉफ्ट, लाईट वेट, अजिबात म्हणजे अंगाला चापून चुपून बसणारी ही साडी आहे. आणि तेही एकदम ऑफर चार साडेचार हजार पाच हजारची साड्या जे तुम्ही जाऊन लक्ष्मी रोड कुमठेकर रोडवर जाऊन घेतात ते साड्या आपल्याकडे द्वारकादास शामकुमार या वाघोली शॉप मध्ये हे तुम्हाला भेटणार फक्त बावीसशे ते चोवीसशे या रेंज मध्ये, बावीसशे नव्वद, तेवीसशे नव्वद, चोवीसशे नव्वद रुपये मध्ये भेटणार आहे. आणि साडीचं तुम्ही काम बघू शकता, एवढं सुंदर काम आहे याचं. हे बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण एकदम एकदम क्लास आहे. आणि साडीचा हा ब्लाऊज बघा, एकदम मस्त ब्लाऊज आहे.
वा, बुट्ट्यांचं ब्लाऊज.
येस, बुटीचा ब्लाऊज आहे ना. आणि साडीचं कलर कॉम्बिनेशन पण बघा, खूप लिमिटेड स्टॉक आहे. ह्याच्यामध्ये आमच्याकडे कमीत कमी दीडशे दोनशे पीसेस अवेलेबल आहे. चार साडेचार हजारची साडी आहे. हे तुम्हाला बसणार आहे बावीसशे ते चोवीसशे रेंजमध्ये. असे ऑफर्स नका सोडू. पुढे भरपूर सण येतात, ते ते सणामध्ये हे शंभर टक्के तुम्हाला उपयोगी पडेल अशी साडी आहे. बनारसी कतान सिल्क तुमच्या समोर आहे. यस, हा पॅटर्न परत आलेला आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे.
वाव,
कलर कॉम्बिनेशन एकदम जोरदार. मेन हा जो कापडची जी शाईन आहे ना, ती शाईन कुठल्याच साडीमध्ये भेटत नाहीये. तुम्ही साडीचे कलर कॉम्बिनेशन बघू शकता, एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे.
मस्त. आणि यामध्ये बुट्टा पॅटर्न पण तुम्हाला वेगवेगळा मिळणार आहे. रेंज कशी असणार आहे सर प्रत्येकाची?
साडेचार हजारची या म्हणतो साडेचार हजार ते पाच हजारची साडी आहे. हे तुम्हाला बसणारे फक्त तेवीसशे ते लावून अठ्ठावीसशे पर्यंत.
वा, सुंदर पॅटर्न आहे. यामध्ये बुट्टा पॅटर्न जसा बदलणार आहे तसे रेंज वेगवेगळी असणार आहे.
सिल्क साडी एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन, सहा सहा हजारची साड्या तुम्हाला वाघोलीमध्ये द्वारकादास शामकुमार मध्ये भेटेल फक्त पस्तीसशे नव्वद रुपयाला. यस, या monsoonsale ऑफर मध्ये जी आपली ही नवीन ब्रांच झाली आहे तिथं ही साड्या तुम्हाला सात सहा हजारची साड्या अर्ध्या किमतीत भेटणार आहे पस्तीसशे नव्वद रुपयाला. आणि तुम्ही कलर कॉम्बिनेशन याचे बघू शकता, खूप लिमिटेड स्टॉक, पन्नास साडीचा स्टॉक आहे ह्याचा. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि अशा सुंदर ऑफर्स लाभ घ्या.
हा जो सेक्शन आहे हा आहे बघा रेडीमेडचा. तर इथे आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक व्हरायटी दिसणार आहे. आपण सध्या सर काय दाखवताय तुम्ही?
हे तुम्ही लेरा लेगिन्स आहे, हे तुम्ही घेऊ शकता इथं वाघोलीच्या शॉपमध्ये फक्त साडेपाचशे रुपये जोडीमध्ये. लेराचे लेगिन्स हे जे तुम्ही साडेतीनशे रुपयाला बाहेर घेताय, आपल्याकडे नवीन शॉपमध्ये फक्त साडेपाचशे रुपये जोडीमध्ये भेटणार आहे.
साडेपाचशे ला दोन.
तेही जरा चार कुर्ती आहे, एक size सगळे भेटणार आहे.
वा, M to double X L sizes available आहेत.
हजारला चार कुर्त्या तुम्हाला भेटणार आहे.
वाव, मीडियम पासून फाय एक्सेल पर्यंत.
फाय एक्सेल हो.
आणि यामध्ये तुम्हाला बघा दीदींनी एक पॅटर्न उघडून दाखवलेला आहे. काय
व्ही नेक मध्ये आहे हा, आठशे पन्नासचा आहे.
पुढे टाक.
चौदाशेचा आठशे पन्नास मध्ये येतोय आपल्याला.
हा,
कॉन्ट्रास्ट पीस आहे हा. कॉन्ट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे.
हो, पूर्ण दुपट्टा सेट आहे.
ओके, आणि प्राइस काय म्हणाला तुम्ही?
प्राइस याची रिअल प्राइस चौदाशे रुपये आहे, आठशे पन्नास ला भेटत आहे आपल्या इथं.
ओके, यामध्ये आपल्याकडे बघा अशा वेगवेगळी व्हरायटी अवेलेबल राहणार आहे. गोल गळ्यामध्ये असणार आहे. चौदाशेचा आपल्याला सातशे नव्वद ला अवेलेबल आहे. यानंतर इथं तुम्ही बघताल एकवीसशेचा अकराशे पन्नास ला आहे. जशी जशी व्हरायटी घेणार, आता हा आठशे नव्वदचा आहे. थोडासा तुम्हाला
हेवी मध्ये चार हजाराचा दोन हजार चारशे पन्नास मध्ये भेटत आहे, चौदाशेचा आठशे नव्वद ला.
असे सुंदर सुंदर व्हरायटी दीदींच्या मागं जो पॅटर्न बघताय तुम्हाला प्रत्येक व्हरायटी बघायला मिळणार आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्या सुंदर अशी व्हरायटी कव्हर करण्यासाठी.
आता येणाऱ्या फेस्टिवल साठी आपल्याकडे हेवी कुर्ती पण आलेली आहे, जी तुम्ही रक्षाबंधनला गिफ्ट द्यायची असेल तर नक्कीच देऊ शकता. यासोबत तुम्हाला ऑफिस वेअर साठी थोडीशी चांगली क्वालिटी हवी असेल तर ती सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहे. यामध्ये सायझेस काय काय अवेलेबल असणार आहेत?
Size M to five X L पर्यंत तुम्हाला साईज अवेलेबल असतील. कुर्ती बघू शकता तुम्ही, चौदाशेची जी तुम्हाला फक्त सातशे पन्नास मध्ये भेटत आहे. हे बघा.
वाव, एकदम मस्त मटेरियल आहे, मस्त क्वालिटी, अस्तर दिलेला आहे बघा, कलर रेंज उत्तम.
कपडा भारीतला कपडा आहे. बाराशेची कुर्ती फक्त सातशे पन्नास मध्ये आपल्याकडे आहे.
वाव, हा सेक्शन गाऊनचा आहे. गाऊन मध्ये काय काय व्हरायटी आणि किती पासून आहे दीदी?
हे बघा, आपल्याकडं सातशेचं गाऊन तीनशे नव्वदला फ्रिल्स आहे त्याला.
ओके,
आणि फिडिंग मध्ये पण आहे, कॉटन आहे, अडीचशे पासून स्टार्ट आहे.
हा
अल्फाईन पण आहे. सहाशेचं गाऊन अल्फाईनचं साडेतीनशेला मिळतोय आपल्याकडं.
फिडिंग वाला.
हो, फिडिंग वाला.
अजून फिडिंग मध्ये काय व्हरायटी आहे?
आणि फिडिंग मध्ये कुर-, कुर्ती पण आहे, साडेपाचशेची साडेतीनशेला कुर्ती आहे फिडिंगची.
वाव, आता हे कुर्तीचा फायदा असा होतो, तुम्हाला बाहेर कुठं वेअर पण करून जायचं म्हटलं तर घालून जाऊ शकता. फिडिंग गाऊन गाऊनच्या ऐवजी फिडिंग कुर्ती सुद्धा आपल्या इथं अवेलेबल राहणार आहे. हा,
कॉटन मध्ये आपल्याकडे दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे गाऊन.
ओके. आणि अल्फाईन मध्ये किती पासून चालू आहे?
अल्फाईन तीनशे वीस पासून स्टार्ट आहे.
अल्फाईन मध्ये तीनशे वीस पासून.
अल्फाईनचं गाऊन सहाशेचा तीनशे वीस ला भेटत आहे इथं.
वाव, मस्त व्हरायटी आहे. आणि हा पूर्ण सेक्शन, पूर्ण दालन वेगवेगळं केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला खरेदी करताना अगदी सोयीस्कर जाणार आहे. आणि प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक साडीवर आणि आउटफिटवर तुम्हाला इथे सध्या ऑफर चालू आहे, मान्सून ऑफर येणार.
आपल्याकडं शॉर्ट कॉर्ड्स आहे, चारशे पन्नास पासून स्टार्ट आहे. आणि हा लॉंग मध्ये आहे, हा आठशे पन्नासचा, हा पाचशे पन्नास ला आहे.
ओके, मिरर वर्क केलेला असणार आहे याच्यावर.
हो, मिरर वर्क आहे.
आणि सायझेस काय काय असणार आहे? स्मॉल टू
स्मॉल पासून डबल एक्सेल पर्यंत
आणि लॉंग मध्ये स्टार्टिंग काय म्हणालीस तू असेल?
चारशे पन्नास पासून स्टार्ट आहे.
ओके, यामध्ये सुंदर सुंदर व्हरायटी आहे. तुम्हाला एकच करायचं आहे, लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्यायची आहे.